नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत kairicha thecha. तुम्ही म्हणाल हा kairicha thecha तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या पद्धतीने तुम्ही देखील हा ठेचा एकदा नक्की बनवून बघा. सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशी खात्री आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. kairicha thecha बनवण्यासाठी या इथं मी एक कैरी घेतलेली आहे. तर ही कैरी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि सुती कापडाने पुसून घ्यायची. त्यानंतर या कैरीवरती जी साल आहे ती काढून घ्यायची आहे पिलरच्या मदतीने. साल काढून झाल्यानंतर ही कैरी आपल्याला एका किसणीने किसून घ्यायची आहे. तर कैरी न किसता तुम्ही तुकड्यांमध्ये देखील बारीक करून घेऊ शकता. तर या इथं मी अर्धी कैरी आहे ती या पद्धतीने किसून घेतलेली आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये अर्धा वाटी इतके शेंगदाणे घातलेले आहेत. यामध्ये अगदी थोडंसं तेल घालायचं आहे आणि हे शेंगदाणे अगदी छान असे खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यांमध्ये थोडंसं तेल घातलं तर शेंगदाणे छान असे खमंग खरपूस भाजले जातात. अगदी लो टू मीडियम गॅसवरती हे शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर उन्हाळ्यामध्ये जेवताना तोंडी लावण्यासाठी असा हा झणझणीत ठेचा तुम्ही देखील एकदा नक्की बनवून बघा. चवीला अप्रतिम लागतो. एक भाकरी खाणारे देखील दोन भाकरी खाऊ शकतात अशा प्रकारचा टेस्टी ठेचा इथं बनवून तयार होतो. शेंगदाणे छान असे भाजून झालेले आहेत. आता हे शेंगदाणे आपण तव्यामधून बाजूला काढून घेऊयात आणि त्याच तव्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची आहे ती भाजण्यासाठी घालायची आहे. तर इथं मी पोपटी रंगाची आणि हिरव्या रंगाच्या दोन्हीही रंगाच्या मिरच्या भाजण्यासाठी घेतलेल्या आहेत. यामध्ये अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे. हिरव्या रंगाची मिरची जास्त तिखट असते, त्यामुळे मी इथं थोड्या प्रमाणात पोपटी रंगाच्या मिरच्या देखील वापरलेल्या आहेत. ठेचा आहे त्यामुळे अगदी थोडासा मिरचीचा वापर जास्त करायचा आहे. या मिरच्या देखील छान अशा डाग पडेपर्यंत, स्पॉट पडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या भाजत आले की आपल्याला यामध्ये लसूण घालायचा आहे. या इथं थोडासा जास्तीचा लसूण मी वापरलेला आहे. एक चमचा जिरे घातलेला आहे. गॅस बंद करूयात आणि गरम तव्यामध्ये 1 मिनिटासाठी हे छान असं भाजून घेऊयात. हिरवी मिरची त्याचबरोबर पोपटी मिरची, लसूण आणि जिरे अगदी छान असं भाजून झालेलं आहे. पूर्णपणे थंड करून घेऊयात. सर्व भाजून घेतलेल्या जिन्नस थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता यामध्येच आपल्याला घालायचं आहे किसून घेतलेली कैरी. सोबतच घालूया चवीकरता मीठ. सर्व जिन्नस थंड झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये कैरी आणि मीठ घालायचं आहे. फ्रेश कोथिंबीर घालायची आणि हे मिक्सरला जाडं भरडं असं वाटून घ्यायचं आहे. इथं मस्त असा आपला कच्च्या kairicha thecha बनवून तयार झालेला आहे. दुपारच्या जेवणामध्ये तोंडी लावताना हा ठेचा तुम्ही नक्कीच बनवू शकता. चवीला अगदी भन्नाट लागतो. बनवण्यासाठी अगदी सोपा आहे. कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये तयार होणारा हा ठेचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा.